रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी काल दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी नवीन राष्ट्रीय आर्थिक समावेशन धोरण जाहीर केलं. देशातल्या सर्व लोकांना आर्थिक सेवांचा सोपा आणि समान लाभ मिळावा यासाठी धोरणात पाच मुख्य उद्दिष्ट ठेवण्यात आली आहेत. यात प्रामुख्यानं लोकांना बँकिंग, कर्ज, विमा अशा परवडणाऱ्या आणि योग्य आर्थिक सेवा सहज मिळाव्यात, महिलांसाठी खास महिला केंद्रित आर्थिक मदतीत वाढ, गरीब आणि गरजू कुटुंबांची आर्थिक अडचण कमी करण्यासाठी विशेष उपाययोजना, लोकांना आर्थिक शिक्षण देऊन पैसे योग्य पद्धतीने वापरण्याच्या सवयीचा अवलंब आणि तक्रार निवारण आणि ग्राहक संरक्षण अधिक मजबूत करणं यांचा समावेश आहे. हे धोरण देशभरातील विविध तज्ज्ञ, संस्था आणि भागधारकांशी चर्चा करून तयार करण्यात आलं आहे.